शाळा कॉलेज बाहेर टवाळखोरांना पुन्हा एकदा दणका. नाशिक शहर पोलीस आयुक्तालयात अंतर्गत परिमंडळ कार्यक्षेत्रातील शाळा कॉलेज परिसरात टवाळखोरांवर कारवाई करण्याकरिता दिनांक एकोणावीस नऊ दोन हजार चोवीस रोजी विशेष मोहीम राबविण्यात आली होती. सदर मोहिमेदरम्यान ब्याण्णव टवाळखोरांवर कारवाई करण्यात आल्या होत्या. त्यानंतर आज दिनांक वीस नऊ दोन हजार चोवीस रोजी पुन्हा एकदा शाळा कॉलेज परिसरातील टवाळखोरांवर धडक कारवाई करण्यात आली आहे. सदर विशेष मोहिमेदरम्यान परिमंडळ कार्यक्षेत्रातील आडगाव, म्हसरूळ, पंचवटी, मुंबई नाका व गंगापूर पोलीस ठाण्याचे अधिकारी, अंमलदार तसेच दामिनी पथकातील महिला अंमलदार यांची वेगवेगळी पथके तयार करण्यात आली. सदर पथकांनी शाळा कॉलेज परिसरात ताब्यात घेऊन त्यांना पोलीस ठाण्यास आणून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात आली. तसेच संबंधित शाळा कॉलेजचे प्रिन्सिपल यांची भेटी घेऊन यांच्या अडच अडचणीबाबत चर्चा करण्यात आली आहे. सदर टवाळखोरांवर कारवाई दरम्यान परिमंडळ क्षेत्र कार्यक्षेत्रातील पोलीस निहायक खालीलप्रमाणे कारवाई करण्यात आली आहे. पोलीस ठाणे आडगाव, पंचवटी कॉलेज, के के वाघ इंजिनिअरिंग कॉलेज, मेट भुजबळ नॉलेज सिटी, म्हसरूळ पेठ रोड परिसरातील शाळा, राव हॉटेल परिसरातील शाळा, पंचवटी कॉलेज, रामकुंड परिसर, मुंबई नाका, उर्दू national high school, Gangapur road, H P T college, Shivajinagar परिसरातील शाळा कॉलेज. सदरा सदराची कारवाई माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक यांचे मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. यापुढे शाळे कॉलेज बाहेर परिसरातील टवाळखोरांवर अशी धडक कारवाई वेगवान करण्यात येणार आहे.